आणि हे गणित आपल्याला सरते शेवटी कळतं. सारं जीवन गेलं बेरीज वजाबाकी करता करता, सारं जीवन गेलं बेरीज वजाबाकी करता करता, उत्तर बरोबर यायचं तेव्हा आलं नाही. ज्या वयात उत्तर यायला पाहिजे त्यावेळेला उत्तर येत नाही. सारं जीवन गेलं बेरीज वजाबाकी करता करता, उत्तर बरोबर यायचं तेव्हा बरोबर आलं नाही. आणि सरते शेवटी सूत्र सापडलं. गणिताचं सूत्र महत्वाचं असतं जीवनात. सरते शेवटी सूत्र सापडलं, पण सोडवायला गणितच बाकी उरलं नाही, पण सोडवायला गणितच बाकी उरलं नाही. सारं जीवन गेलं बेरीज वजाबाकी करता करता, उत्तर बरोबर यायचं तेव्हा बरोबर आलं नाही. सरते शेवटी सूत्र सापडलं, पण सोडवायला गणितच बाकी उरलं नाही, सोडवायला गणितच बाकी उरलं नाही. धन्यवाद.